आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, Marathi बातमी आपल्या हक्काची.
श्री गजानन डाळ मिल यांचे थाटात उद्घाटन. सेनगाव तालुक्यातील आजेगाव येथील बाळू दळवी या शेतकऱ्यांनी या प्रकल्पाचे उद्घाटन बालयोगी लक्ष्मण महाराज यांच्या हस्ते करण्यात आले आहे. या प्रसंगी गावातील प्रतिष्ठित प्रकाशराव वाघ, विलासराव जाधव, शिवराज महाजन, माधव काका दळवी, भगवान भडके, पत्रकार संतोष दिवाने, राजेश दळवी, सदाशिव दळवी, ऑपरेटर भास्कर कराळे, रामू पवार, सुभाष जाधव, बापू पत्रकार, विकास दळवी, विश्वनाथ अहिराणी, बालाजी मल्टी सर्व्हिस आजेगाव, ग्रामपंचायत सदस्य विलास खरात, प्रकल्पाचे पूजन अनिल महाराज दंडे यांच्या हस्ते करण्यात आले. संगणक ऑपरेटर गजानन दिवानी, अशोक सोळके, लखन दिवाणे, प्रकाश चाटशे, आवी अण्णा चाटशे, लक्ष्मण पातळे, माधव शेजूळ व गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. जोडधंदा म्हणून बाळू लक्ष्मण दळवी यांनी डाळिंब प्रकल्प उभारला असून या प्रकल्पामुळे महिलांना चांगला हातभार लागणार आहे. या प्रकल्पामध्ये सर्व प्रकारच्या डाळी, पापड्या, पापड, सोल, तूर, हरभरा, मूंग, उडीद, सर्व प्रकारचे मसाले, मिरची, उपासाचे पीठ तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण श्री गजानन डाळ मिल प्रोप्रायटर बाळू लक्ष्मण दळवी आजेगावकर यांनी सुरू केला असून सर्वांनी करून घ्यावी. अगदी अल्पदरात सर्व प्रकारचे मसाले तयार करून मिळतील. संपर्क बाळू लक्ष्मण दळवी. या प्रकल्पामुळे गावात तळागाळातील लोकांना सहकार्य होणार असल्याचे दिसून येत आहे. Dhumakul Maharashtra News साठी हिंगोलीवरून प्रतिनिधी प्रदीप वाघ पाटील, आजेगावकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.